नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे खूपच टेस्टी, खूपच क्रिस्पी, एकदम रेस्टॉरंट स्टाईल बनवूया कोळंबी 65. खूपच सोपी रेसिपी आहे. कोळंबी 65 तयार करून तुम्ही याची ग्रेव्हीसुद्धा तयार करू शकता. खूप भन्नाट लागणारी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. कोळंबी 65 तयार करण्यासाठी सर्वप्रथम याचा मसाला तयार करून घेऊ. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. त्याचबरोबर 4 ते 5 हिरवी मिरची घ्यायची आहे. आल्याचा एक लहान तुकडा घेऊन त्याचं वाटण तयार करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी एक मोठी वाटी कोळंबी घेतली आहे. त्याची साल काढून कोळंबी चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यामध्ये वाटलेलं वाटण टाकायचं आहे. त्याचबरोबर 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा व्हिनेगर टाकायचा आहे. 1 मोठा चमचा लाल तिखट घ्यायची आहे. 1 चमचा मीठ टाकायचा आहे. अर्धी छोटी वाटी मैदा घ्यायचा आहे आणि अर्धी छोटी वाटी कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर एक अंडं फोडून टाकायचं आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी न टाकता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी कोळंबी चांगली मॅरिनेट करून घेतली आहे. 15 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवायची. 15 मिनिटानंतर इथे आपण कोळंबी फ्राय करणार आहोत. तर त्यासाठी एका पॅनमध्ये तेल तापवून घेतलं. तेल तापलं की गॅसचा फ्लेम हा मध्यम आचेवर ठेवायचा. मॅरिनेट केलेली कोळंबी एक एक या तेलात सोडायची आहे आणि चांगले 5 ते 6 मिनिटासाठी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत कोळंबी फ्राय करून घ्यायची. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता की अतिशय कुरकुरीत अशी कोळंबी फ्राय झाली आहे. तर अशाच पद्धतीने बाकीची कोळंबीसुद्धा इथे मी फ्राय करून घेते. फ्राय केलेले कोळंबी तुम्ही याची ग्रेव्हीसुद्धा तयार करू शकता किंवा जर का तुम्हाला बिर्याणी किंवा पुलाव तयार करायचा असेल तर तुम्ही अशी कोळंबी फ्राय करून त्यामध्ये टाकू शकता. खूपच छान लागते. तर तयार झाली आहे आजची खास रेसिपी. खूपच टेस्टी, खूपच क्रिस्पी, एकदम रेस्टॉरंट स्टाईल तयार केली आहे कोळंबी 65.
ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.